आज जरा फक्त पोळ्यांसोबत खाण्यासाठी एकच भाजी काय करावी तर लक्षात आलं आपण भरत्याची वांगी करू शकतो, म्हणून मी पटकन तेल कढईमध्ये टाकून घेतलं आणि कढईमध्ये थोडी जिरी, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबिरी आणि लसणाची आणि खोबऱ्याची थोडी पेस्ट करून घेतलेली होती मीठ टाकून, त्याला लाल रंग येईपर्यंत परतू दिलं. त्याच्यामध्ये मस्त धुवून स्वच्छ असे चिरून घेतलेली वांगे परतून टाकले, परतायला टाकली. आणि ही परतून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं याच्यावर हळद टाकून घेतली आणि थोडंसं पाणी टाकून त्याच्यावर झाकण ठेवून घेतलं. मस्त वांग्याला वाफ आल्याच्या नंतर आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट टाकून घेतलं. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि खूप छान असा सुगंध आलाय भाजीचा. खूप छान अशी भाजी झालेली आहे. ती थोडीशी कमी तिखट केलेली आहे. ही पाहू शकताय भाजी. अरे वा, खूप छान सुरेख.